शंकरार्य असं येतं, त्याची ती वृत्ती शंकरार्याय अशी आहे. तिथं आचार्य जर म्हणलं असतं, शंकराचार्याय वगैरे जर म्हणलं ना तर छंदोभंग होतो, एक अक्षर जास्त वाटतं, म्हणून त्यांनी ते शंकरार्याय केले. अग्निर्ज्योतिरः शुक्ल षण्मासा उत्तरायणम तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनाः. अग्नी म्हणजे अति अग्नी, आत अग्निज्योतीचा प्रकाश असणं, आतमध्ये अग्निज्योतीचा प्रकाश, बाहेर दिवस, शुक्ल पक्ष, उत्तरायणातील कोणता तरी महिना, अशी स्थिती असली म्हणजे हे षण्मासा उत्तरायण, उत्तरायणातले 6 महिने कोणते, तर तत्र प्रयाता या सगळ्या गोष्टी स्थिती असताना जो जाईल, म्हणजे काल जे वर्णन केलेलं आहे की बा शरीर उष्ण आहे, अग्नीची स्थिती आहे, ज्योती आहे चांगली, म्हणजे तेजपुंजता आहे, हे सगळं आहे, आणि पुन्हा शुक्ल आहे, शुक्ल पक्ष आहे आणि प्रथम दिवस आहे, हे लक्षात ठेवा. हां, किंवा शुक्ल पक्ष आणि दिवस, रात्रीपेक्षाही त्यांनी दिवसाला प्राधान्य दिलेलं आहे. हे सगळं ज्यावेळेस होतं तेव्हा ब्रह्माचा अनुभव घेतलेला आहे की तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनाः, अशा सगळ्या मुहूर्तावर जे जातील ते ब्रह्माला प्राप्त होतात. म्हणून शुक्ल पक्ष महत्वाचा आहे, कृष्ण पक्ष नाही. आलं काय? शुक्ल पक्षामध्ये जे जातील त्यातले उत्तरायण वगैरे येत राहते, पण हे तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनाः ते सांगतात. आत अग्निज्योतीचा प्रकाशू, बाहेरी शुक्ल पक्ष आणि दिवसू, आणि सामासा माझी मासू उत्तरायण, 6 माणसं महिन्यामध्ये उत्तरायण असला पाहिजे. उत्तरायणाला फार प्राधान्य, कारण सूर्य त्यावेळेस जास्त प्रखर असतो. उत्तरायणामध्ये काय आहे, सूर्य अत्यंत स्पष्ट, प्रखर आणि दिवस मोठा असतो उत्तरायणामध्ये. काय एवढं सूर्य, दक्षिणायनात ती स्थिती नसते, सूर्य तेवढा प्रकाश नसतो, तेवढा प्रखर नसतो. ज्योतिषशास्त्रदृष्ट्या सूर्य दक्षिणायनात एकदा या श्रावण महिन्यात सिंहेत येतो, स्वराशीमध्ये सिंहेत येतो, एकदा येतो, पण तेवढा तो प्रबळ समजला जात नाही जेवढा तो मेषेचा समजला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये काय आहे, मेषेचा जो सिंह आहे, म्हणजे मेषेचा सिंह म्हणजे साधारणपणे वैशाखातला सिंह, 8 एप्रिल जनरल, एक 7-8 दिवसांना मागे झाले असतील, 8 एप्रिल नाही 15 एप्रिल ते 15 मे या दरम्यान असणारा जो सूर्य तो मेषेचा असतो. या दरम्यान ज्यांचा जन्म झालेला असतो, प्रायः एखादा दुसरा दिवस मागे पुढे 19-20 होतो थोडंसं, पण साधारणपणे त्या माणसाचा सूर्य हा मेषेचा असतो. आणि मेषेचा सूर्य ज्यावेळेस असतो त्यावेळेस तो जास्त उच्चीचा आणि तो जास्त प्रखर आणि तो जास्त फल देणार आहे. त्यातही वैशाखात कृत्तिका नक्षत्रात तो ज्यावेळेस असतो तो जास्त हे देतो. म्हणजे मेषेचा आहेच, मेषेचा शेवटचा चरण कृत्तिका आहे.
आणि मग नंतर उरले कृत्तिकेचे 3 चरण जे आहेत ते वृषभेत असतात. तर वृषभेत सुद्धा तो खूप शुभदायक मानलेला आहे. तर या सर्व दृष्टीने म्हणून षण्मासा उत्तरायण असं म्हटलेलं आहे. उत्तरायणाचे 6 महिने. आयशिया समयोगाची निवृत्ती लावणी जी देह ठेवते ते ब्रह्मची होती ब्रह्मविद. असा सगळा देह म्हणजे सगळा योग वगैरे साधून जे देह ठेवतात ते काय होतात, उत्तरायणामध्ये जाणारे वगैरे ते ब्रह्मालाच प्राप्त होतात, ते ब्रह्मविद आहेत. अवधारिका धनुर्धरा एतवरी सामर्थ्य जे अवसरा तेवीच्या अवजू मार्ग स्वपुरा यावयासी. हे कोणाला शक्य आहे? ज्याच्यात हे सामर्थ्य आहे. आतापर्यंत या सगळ्या गोष्टी कोणाला एकत्र होऊ शकतात? ज्याच्यात एवढं सामर्थ्य आहे की तो ब्रह्मवेत्ता आहे, त्याचं सामर्थ्य आहे. आणि त्यामुळे हा मार्गही सरळ आहे, याच्यामध्ये कुठं अडचण नाही. इतर मार्गामध्ये कसं आहे की म्हणजे चंद्रमार्ग आणि सूर्यमार्ग, आपल्या याच्यातही आपण जर हे म्हणतो की नाही ब्रह्म मे तुमा मधुमे तुमा त्रिसुपर्ण, त्रिसुपर्ण सुद्धा चंद्रमसम अभिगच्छन्ती आणि सूर्यम अभिगच्छन्ती आहे. त्या चंद्रमसात जे जातात ते वापस येतात असंच वर्णन आहे. सूर्यात जे जातात ते वापस येत नाहीत, म्हणून ते सूर्य उत्तरायणाला एवढं का प्राधान्य, ते एक कारण आहे. धूम्र मार्ग, देवयान मार्ग आणि पितृयान मार्ग असे पण याला दुसरे नाव आहे उपनिषदांच्या मध्ये. एक देवयान मार्ग आणि एक पितृयान. त्यातला जो उत्तरायणाचा मार्ग आहे तो देवयान मार्ग आहे, आणि जो धूम मार्ग आहे किंवा जो हे म्हणतात की दक्षिणायनाचा मार्ग तो पितृयान आहे. पितृयानाने गेले पुन्हा वापस येतो. पितृयानाने जाऊन त्यांची गती कुठपर्यंत जाते, तो स्वर्गापर्यंत जाते. देवयानांची मात्र गती वर जाते, असं ते असं पण म्हटलेलं आहे. तर त्यामुळे त्यांनी हे सगळं वर्णन केलं की हे ज्याच्यात सामर्थ्य आहे तो ते सगळं करू शकतो. एक अग्नी हे पहिले पाय धरे, ज्योतिर्मय दुसरे दिवस जाणे तिसरे चौथे शुक्ल पक्ष. सामर्थ्याचा चढ कसा, पहिल्यांदा उष्णता असणं हे उत्तम, त्याच्यानंतर ज्योतिर्मयता असणं म्हणजे तेजस्विता असणं 2, त्याच्यानंतर दिवस जाणे तिसरे, दिवसा जायचं म्हणजे हा तिसरा पक्ष, आणि चौथे शुक्ल पक्ष, आणि मग आणि सामाज उतरणे हे वरचील गवा सोपान, हे सर्वात शेवटचं षण्मास म्हणजे पूर्ण योगी होईल. नाही तर योग्यात जर काही स्तर असतील तर तो या पद्धतीने कमी कमी, म्हणजे खालच्या स्तराचा योगी फक्त फार तर फार अग्नी राहील, त्याच्यापेक्षा थोड्या स्तराचा त्याला अग्नी सापडेल आणि दिवसही सापडेल, त्याच्यापेक्षा वरच्या स्तराचा तर त्याला दिवस अग्नी आणि ज्योतिर्मयता सापडेल, त्याच्या वरच्या स्तराचा त्याला दिवस अग्नी ज्योतिर्मयता आणि शुक्ल पक्ष सापडेल, आणि मग त्याच्या एकदम वरच्या स्तराचा म्हणजे शेवटचा त्याला उत्तरायण सापडेल. सगळ्यांनाच उत्तरायण सापडतं असं नाही. आणि सामाज उत्तरायण ते वरचील का सोपान, सर्वात वरचं सोपान आहे ते. येणे सायुज्य सिद्धी सदन पावती योगी हा उत्तम काळू जाणे या ते अर्चिरादी मार्ग म्हणीजे, यालाच उपनिषदात अर्चिरादी मार्ग म्हटलेले. देवयान मार्ग तुम्ही म्हटलं ना तो हाच आहे. यात तो अर्चिरादी मार्ग म्हणजे आता आकाळू लोही तोही सहजे सांगेन ऐक. आता जो अकाळ आहे म्हणजे योग्यासाठी अकाळ, इतरांसाठी नाही, योग्यासाठी तो जसा एक प्रकारे अकाळ तो म्हणजे तो आता मार्ग सांगतो म्हणाले.
अयोग्य काळ कोणता ते सांगतो म्हणा. धूमो रात्री सदा कृष्ण षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रमसम ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. जो योगी तिथं चंद्रमासाला प्राप्त होईल तो पुन्हा निवर्तते म्हणजे वापस येतो. म्हणजे काय काय धूर असला पाहिजे, ज्या मार्गात धूर आहे, रात्र आहे, कृष्ण पक्ष आहे, षण्मासा दक्षिणायनम, दक्षिणायनाचे 6 महिन्यातला एखादा दिवस आहे, तत्र चांद्रमसम ज्योती, त्या मार्गाने जाणारा कर्मयोगी चंद्रलोकाला प्राप्त होतो. म्हणजे त्याची अधोगती होते असं नाही आहे, हे लक्षात ठेवा. हे दोन्ही मार्ग उत्तम मार्गातच आहेत. हे काही चंद्रमार्गाला गेला म्हणून त्याची अधोगती झाली असा त्याचा अर्थ नाही, पण तो पुन्हा वापस येतो. हा दोन्हीतला फरक आहे. याचा आणि नरकाचा काही संबंध नाही, कळलं का? याची गती उत्तम आहे. जसं काल तुम्ही प्रश्न विचारला की बाबा वेद मंत्र म्हणता म्हणता एखादा गेला तर तो कुठं जाईल? या मार्गाने चंद्रमासाला जाईल, पण पुन्हा निवर्तते. हे आहे, हे लक्षात ठेवा, कारण ज्ञान नाही ना. अधिष्ठान तत्व जसं कसं आहे माहिती आहे का, ते का असं, याचं कारण उत्तर म्हणजे ते आपल्या सिद्धांतात आहे. अधिष्ठान तत्व साक्षात्कार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भ्रमाची निवृत्ती होत नाही. दोरीवरचा साप आहे, दोरी कळली तर भ्रम निवृत्त होतो, साप निवर्तेल एखाद्या वेळेस, हे लक्षात ठेवा. पण भ्रम तसाच राहील. कोणाला वाटेल साप, थोड्या वेळाने वाटेल नाही साप नाही, ती माळ पडली आहे, थोड्या वेळाने वाटेल ती काठी पडली आहे. यात सापही निघून जाईल, माळही निघून जाईल, काठी निघून जाईल, पण भ्रम अनुवर्तितच राहतो. मूळ स्वरूप कळलं का? मूळ स्वरूप कळलं नाही. मूळ स्वरूप काय? दोरी, ते कळलेलं नाही, आहे की नाही? दोरी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत पूर्ण अविद्येची निवृत्ती होत नाही. भ्रमदशाला तसा अनु म्हणजे पूर्ण निवृत्त होत नाही. नाहीतर दोरी जर नाही कळली आणि तिथं अनेक कल्पना आल्या, कोणाला काही कल्पना नाही, कोणाला जलधारा वाटू लागते, ती पाणी तसं सांडलं असेल त्या आकाराचं असे वाटू लागतं, काही वाटू लागतं, अशा अनेक आकार आहे. एकाच वेळेस 10 जणांना वेगवेगळं वाटेल असं पण होतं. 10 जणांना एकच साप वाटू शकतो किंवा 10 जणांना वेगवेगळे प्रकार वाटू शकतात, किंवा एकाच माणसाला तर 10-10 मिनिटाला वेगवेगळं वाटू शकतो. पण या सगळ्या प्रकारामध्ये अधिष्ठान तत्व साक्षात्कार नीट झालेला नाही आणि त्यामुळे हे सगळे प्रकार जसे भ्रमात्मकच आहेत, भ्रम काही पूर्ण जात नाही. तसे जसं किंवा कोणी हातामध्ये असे 4-5 कवड्या बघून, हा ह्याच्यात किती या हातात येतं की या हातात म्हणून विचारते. आता हे जे आपण खेळतो की नाही, याच्यात काय असतं, कधी लागतं कधी लागत नाही. हे दोन्ही भ्रमच आहे, हे लक्षात ठेवा. एकाला संवादी भ्रम म्हणायचं, एकाला विसंवादी भ्रम म्हणायचं. लागलं तर संवादी भ्रम का, त्याला तर भ्रमात्मक त्याला कुठे त्याला निश्चय आहे, त्याला भ्रमात्मक निश्चयच नाही. असेल म्हणून तू म्हणते हे आता असेल का यात असेल, याला असं असं काय केलं, उगीच वाटतं या हातात असेल म्हणून म्हणून ते सांगतात या हातात आहे, ते म्हणते या हातात आहे. ज्यानं ज्याच्या हातात असलेल्या हाताला लावला तर तो झाला संवादी भ्रम, तो भ्रमच झाला. भलेही प्रमा असली भले तिथं कवट्या मिळाल्या कवड्या पाण्यात, तरी तो संवादी भ्रमच आहे. का? पूर्व प्रमात्मक निश्चय नाही, तो अंदाजे म्हणजे दावदर्शीचा कार्यक्रम आहे. अंदाजे दावदर्शीचा कार्यक्रम असल्यामुळे तो प्रमात्मक निश्चय नाही, म्हणून तिथं भ्रमच आहे. म्हणून या ज्ञानाला प्रमा म्हणत नाही. तसं कधी कधी काही गोष्टी केल्या थोडंसं गेलं, म्हणजे हे जे सगळे हे जे आहेत ना, म्हणजे अजामिळाचं आख्यान काय, किंवा अजामिळासारखं अजून दुसरं आख्यान म्हणजे त्या ह्याचं शिवरात्रीचं आख्यान नाही का, ते वर बसलेलं असतं झाडावर, त्याला उगी दिवसभर उपवास घडतंय, एक ते हे काय पडतंय, हे सगळं संवादी भ्रमानं झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यांना जाणून बुजून काहीही केलेलं नाही, त्याला उपवास करायचा म्हणून त्यांना उपवास केला नाही, देवाला बेल व्हायचा म्हणून देवाला बेल व्हायला नाही, काय भेटलं नाही म्हणून ते उपाशी राहिलं, आहे की नाही?
भेटलं नाही म्हणून.
खरं विचार जर केला तर. पण ते घडलं त्या दिवशी, जाता जाता घडलं, तर घडल्याने त्याला पुण्य मिळालं. हा झाला संवादी भ्रम. हे काही निश्चय नाही, हे काही योग्य नाही, कळलं का? हा संवादी भ्रम झाला, सहजपणे झालं, बिचाराला घडलं सगळं व्यवस्थित आणि त्यामुळे त्याचे गती झाली. तर हे सगळे संवादी, त्यामुळे या मार्गाने येणारे जाणारे लोक जे आहेत ते पुन्हा वापस येतात. फक्त एकच होतं की अशा पुण्याईने एक होतं की पुढला जन्म थोडासा का होईना चांगला मिळतो, एकदमच उच्च मिळतो असंही नाही. जाणून बुजून जर तुम्ही या जन्मात काही पुण्य केलं, काही चांगले ग्रह देवतेंची आराधना वगैरे जाणून बुजून जर केली, म्हणजे पुढला जन्म आपल्याला ब्राह्मणाचाच मिळावा म्हणून जर तुम्ही प्रयत्न केला तर मग एखाद्यात उन्नत जन्म मिळतो. ब्राह्मणाचा जरी मिळाला तर तो अजून उन्नत मिळतो, म्हणजे उन्नत म्हणजे या जन्मापेक्षा मग त्याला क्रममुक्तीमध्ये धरता येतं. हे लक्षात ठेवा. एरवी जाणून बुजून न करता गेले ते क्रममुक्ती पण नाही, ते सहजपणे घडलं असं ते. तर त्यामुळे हे ते सांगितलं की धूमो रात्री कृष्ण हा षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रमसम ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते तरी प्रयाणे तिने अवसरे वातुश्लेष्म सुबरे तिने अंतःकरणी अंधारे कोंदले ठाके. योगी आहे म्हणजे देवभक्त आहे. सामान्यपणे माणसं असे या याच्यामध्ये येतात, देवभक्त असतात. जनरल काय 70-80% लोक काही नास्तिक नाही आहेत, तुम्हाला सांगतो. 70-80% म्हणजे तसं तर 99% लोक नास्तिक नाही आहेत. खरं विचार जर केला तर नास्तिकांचा जर आपण हे जर काढला ना, टक्केवारीचा जर प्रयोग काढला तर 0.0 मध्ये येतात ते, त्याच्यावर येत नाहीत ते. त्यांचा बोलबाला जास्त म्हणून आपल्याला वाटतं की ते खूप नास्तिक झाले, ते एकीकडे काही बोलतात, नंतर ते आस्तिकपणा करतातच. रोजचं कर्मकांड करायला बऱ्याच जणांना कंटाळा असतो, म्हणून ते नास्तिकतेचा आवाज ते, हे लक्षात घ्या. त्यांना काय ते रोजचं कर्मकांड करायचं, देवपूजा वगैरे करायची, बाबा आपल्याला नको, जाऊ द्या, आपल्याला जमत नाही ते, असं मनातून काही नसतं. वेळ पडली की ते देवाला हात जोडतात, म्हणजे काय झालं, आस्तिक असतात. पण त्यातल्या त्यात 70-80% लोक असे असतात की जे काही ना काहीतरी नित्य त्यांचा काही ना काहीतरी नियम असतो.
1 घंट्यापासून 10 मिनिटापासून 1 घंटा, 2 घंटे, 3 घंटे, 4 घंट्यापर्यंत नियम करणारे खूप लोक आहेत. खूप जणांचं असं असतं की बाबा काही जणांचं असं असतं की ते मारुतीला जाऊनच येणे, काही जणांचं असं असतं की ते पाणीच घालणे, पण असा नियम ते अनेक वर्ष पाळतात. हे जे त्यांनी नियम पाळलेले असतात आणि यात जर जास्तीत जास्त वरचा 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 स्तर जर मिळत असेल तर त्या माणसाची अशी स्थिती होते, तो या षण्मासा दक्षिणायनामध्ये जातो, हे लक्षात ठेवा. तरी प्रयाणाची अवसरी वातश्लेष्म सुबरे, वातश्लेष्म त्यातलं वाढतात नाही असं नाही, त्याने अंतःकरणी अंधारे कोंदले ठाके, अंतःकरणात ज्योती येत नाही, त्यांच्या ज्योती येते अंतःकरणात, इथं अंधार येतो, अंधारे कोंदले ठाके. सर्वेंद्रिया लाकूड पडे, म्हणजे उष्ण नाही काय, सर्वेंद्रिया लाकूड पडे. स्मृती भ्रमा माझी पुढे, स्मृती जाते. मन होय वेडे कोडे प्राण, कोंडे प्राण, मन वेडं होतं, प्राण कोणता, अग्नीचे अग्नी पण जाये, मग तो धूमचे अवघा होय, तेणे चेतना दिवसली ठाये शरीर, चेतना निघून जाते, अग्नी नसल्यामुळे उष्णता राहत नाही, त्यांची उष्णता राहते, त्यांची उष्णता राहत नाही. जैसे चंद्राआड आभाळ सदट दाटे सजळ, मग गडदना उजाळ ऐसे झांबळे होय. चंद्राआड आभाळ म्हणजे आभाळाच्या पाठीमागे जर चंद्र गेला तर जसं ते स्थिती निर्माण होते, चंद्र स्पष्ट दिसत नाही, तशी एक झाकलेली अवस्था सगळी तयार होते. म्हणजे ऐसे झांबळे होय. कामरे ना सावध ऐसे जीविताचे पडे स्तब्ध, आयुष्य मरण्याची मर्यादा वेळू टाकी. त्यावेळेस तो सावधपणे मरत नाही आणि त्याचं ते मरण हे आयुष्याची एक प्रकारची मर्यादा होते, म्हणजे एक प्रकारे हे होतं. ऐसी मनबुद्धी कारणे सभोवती धुमाकुळाची कोंडणी, ते तर जन्मे जोडली वाहणी युगाची पुढे. तिथे किती जन्म जातील काय सांगतात, ते एक युगही जाऊ शकतं. अशा आणि अशा पद्धतीने मृत्यू ज्याचा होतो त्याला जन्म पुन्हा पुन्हा घ्यावे लागतात, किती दिवस घ्यावे लागतात युगाची पुढे, युगायुगांतरही होऊ शकतं, काय सांगता येत नाही म्हणाले. हागा हातीचे जे वेळी जाये ते वेळी आणि का लाभाची कोटिकी आहे, म्हणून प्राणित होय येतुली दशा. हा ज्यावेळेस हातातून जातो तर फारसं लाभाची गोष्ट काही फारशी होत नाही, म्हणून त्याची स्थिती थोडीशी साधारणपणे अत्यंत सामान्य स्थिती होऊन जाते. आणि देह आणतो अशी स्थिती, बाहेरी कृष्णपक्षी वरी राहती, मग देहाची अशी स्थिती होते, बाहेर कृष्णपक्ष असतो, आत ही स्थिती, बाहेर कृष्णपक्ष, पुन्हा रात्र आणि सामाज ते ओढवती दक्षिणायन, आणि सहामाही जे आहे ते दक्षिणायनाची सामाई असते. येथे पुनरावृत्तीची धरणी काय, ये पुनरावृत्तीची घराणी आणवी एकवटी जया जया प्राणी ते तो स्वरूप सिद्धीची कहाणी कैसीने ऐके, म्हणजे त्याला स्वरूप सिद्धी प्राप्त होत नाही, म्हणजे सायुज्य प्राप्त होत नाही. तो लोकात जाईल कदाचित, तो ह्याच्यातही जाईल, कुठं वैकुंठातही जाईल, स्वरूपता पण मिळू शकेल त्याला, हे लक्षात ठेवा.
सायुज्य मिळणार.
हा, सायुज्य मिळेल, सलोकता मिळेल, समीपताही मिळू शकेल एक वेळ, त्याचा जो काही स्तर आहे त्या स्तरानुसार ते म्हणतात सायुज्य नाही म्हणा. ते तो स्वरूप सिद्धाची कहाणी कैसी नाही की ऐसे जयाचा देह पडे तर या योगी म्हणून चंद्रावरी जाणे घडे, मग तेथून मागोता बोवडे संसार आहे. तो चंद्रावर जातो आणि चंद्रापासून मग पुन्हा या संसारामध्ये येतो. आम्ही आकारू तो पांडवा म्हणितला तो हा जाणावा आणि हाची धूम्र मार्ग गावा पुनरावृत्तीचा, यालाच धूम्र मार्ग म्हणतात. उपनिषदामध्ये याचं नाव काय? धूम्र मार्ग. पहिला देवयान मार्गाला अर्चिरादी मार्ग म्हणतात, दुसरा मार्ग पितृयान आहे त्याला धूम्र मार्ग म्हणतात. अर्चिरादी मार्ग, पितृयान मार्ग, देवयान मार्ग हे त्याचे दोन नाव आणि याचे नाव पितृयान मार्ग आणि धूम्र मार्ग. हा पुनरावृत्तीचा आहे. एर तो अर्चिरादी मार्ग तो वसंता असलगु साविया स्वस्थ सांगू निवृत्तीवरी. दुसरा जो आहे तो अर्चिरादी मार्ग आहे, तो ज्याला प्राप्त झाला आहे तो स्वस्थ अंतःकरणाने जाण्याजोगा खरोखर चांगला आहे, त्याची निवृत्ती आहे, त्याच्यात पूर्ण निवृत्ती, पुन्हा आवृत्ती नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.